अजून एक मासो लागलो.
नाही रे बहिणी, खतरनाक काम. एक नंबर.
शेंगटी शेंगटी, फड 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 फड. कोकरच वाटतं. चला, ही मोठी साईज आहे जरा मगाशीपेक्षा.
एक नंबर साईज मस्त.
मासे धरून धरून आमचा बकेट भरला. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे मासेमारीचा. त्या दिवशी मी, राज आणि विनू तिघेजण गेलेलो आचऱ्याला मासे पकडायला आणि रॉडने आपण मासेमारी केली आणि मस्तपैकी आपल्याला मासेसुद्धा मिळाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणातली सुंदर अशी दोन लोकेशनसुद्धा बघायला मिळतील. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. मोठे मासे पकडणारे इले आहेत आमच्या बरोबर. <laughs> तर आम्ही आता बांदिवडा ब्रिजवरती पोहोचलोय. व्ह्यू बघा, एक नंबर. आणि रॉड रेडी करतात. कैची गाठ मारतो, रीड लाईन. यूट्यूबवरसून शिकान शिकान गाठी शिकलेले असत.
पण ती जाड झाले.
सुट्टा नाही, बाकी काय पण होऊन दे. <laughs> आता ओढून बघूया आधी थांब.
एक काम करू,
मग अशी दोन वेळा गाठ मारून झाली, दोन वेळा सुटली.
काय करू?
आता बघूया,
कर कशा आता
ओढून बघा आधी. धरू,
ठीक आहे. टी शर्ट
एवढा नको आहे तुटायचं.
नाही नाही, एवढं काय माझं तो का ताणत नाही एवढं.
होतो लो 5 किलोचं गावात ना गाठ बघा.
ओढून बारीक करून ठेवलं पाहिजे.
विनून पण नवीन रॉड घेतले ना. कायच्या कंपनीचो?
डायवा.
फॅन्टॉम.
हा डायवा
फॅन्टॉम कायची?
डायवा डायवा रील्स शिमानो.
डायवाची आहे बघा, डायवा. आणि रील असा Apex 4000 Shimano.
शिमानोची Shimano.
आता बघूया खयचो मासो काढता. एक गेलो होतो बघा माझो रॉड घेऊन. तर एक त्या साईडला आणि एक ह्या साईडला. खंयच बारके तुका काही बारके मासे दिसले. विनून आपली लांबारी फेकल्या ना स्वर्गात डायरेक्ट. तर आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला पोचलोय, आमचं रोजचं लोकेशन मसुऱ्यातलं. आणि जरा थंड होतोय. स्प्राईट. राज गेलो तिकडे, त्याका थार नाही. तो बघा इल्या इल्या धावत गेलो.
अडकतली हा,
काही कडकल
अडकवलं.
अटक गया है. त्या साईडला मोठी मोठी खडकं आहेत, त्याच्यामुळे घरी तिकडे अडकतात. ए बकरी, अप्रैल के बाद कौन सा महीना आता है? बोल. बोलत नाही ती, ती सांगता मॅ.
चला चल. हा चला.
बॅ.
चला.
चिंगूळ जावल्या नवीन. नेमका काय बोलतात माका नाही माहित, बरीच नावं आहेत काय काय.
ही
हळू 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 हळू, तू तू जाऊ नको. तो बघा, तो तिकडे ते काळुंद्रा दिसली. ह्याची पोरं आहेत काही.
माझे त्याचं एक आणि दुसऱ्याची दोन आहेत, बाकी तकडे आहेत.
हां,
ये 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 हेरशी चरवता असला तर काय चरणार नाही माझे.
ते अडे. <laughs> चला पाठी चला, तिकडे खोला पाणी.
काय काय चालू. ये.
बॅ. ये. कुत्रो पण सेम दिसत. हा काय
त्या बोटीत जाऊया.
पलीकडे जाऊया,
त्या बोटीत जाऊया, बोटीत.
तिकडे पण मस्त जागा, पण खडकं आहेत त्या साईडला.
त्याकडे जाऊया, त्याकडे जाऊया.
खायच्या बोडीकडे म्हणतं पुढच्या.
त्या बोटीत, त्या बोटीत. होय.
त्या साईडला पाणी कमी असल्यामुळे आम्ही आता पुढच्या स्पॉटला आलोय. इकडे आता बघूया. समोर बघा बांदिवड्याचं ब्रिज, आणि मगाशी आपण तिकडे होतो. तिकडे जायचं आहे, पण थोडंसं पाणी वाढू दे. आणि हे बघा विनूने सगळे नवीन घेतलेत. जड अरे हो.
होय.
चला आता हाय बघूया. लोकेशन एक नंबर असं सुंदर. होय,
100%.
तर संध्याकाळचे 5:45 वाजलेत आणि अजून आम्ही इकडेच आहोत. 100-200 वेळा रॉड टाकून झाला. <laughs> आशेवर असं अजून बघूया. वातावरण बघा एक नंबर झालंय. त्या साईडला मस्त गुलाबी गुलाबी आणि जांभळो कलर इलो असा,
तर फायनली मासं लागलं. ही फिलिंग कधी येतली?
आणि
म्हणजे आता म्हणजे ह्या ह्याच्यात,
ह्यांना हिरवं लावलं ना, आणि ह्यांना भारी लावलं ना, चमचम.
ह्या कास्टमध्ये लागतो 100.
चमचम तारे.
ये आर पार. बघूया आता मस्तपैकी भरती लागली आहे.
कोण काढताय पहिले?
भरतीच्या जोरावर बघूया कोण लागतं. ह्यांना पण टाकलं ना, एक तरी मासो मिळावो अशी आशा असा. तर बघता बघता 6 वाजून गेले आणि आता आम्ही परत एकदा त्या साईडला चाललोय. पाणी काय भरलाच नाही ना, वाटत होता एकदम फास्ट पाणी चढता, तरी पण पाणी काय भरला नाही एवढा, काय समजत नाही. तिकडचे ते मोरी आहेत ना, ते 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 पूर्ण भराक हवे होते एवढ्यात, पण काय माहीत पाणी एकदम स्लो स्लो चढता. तर बघूया आता परत एकदा तिकडे त्या साईडला चाललो. विनू पुढच्या साईडला गेलो होतो आणि हाक मारता, बघूया काय सांगता. काय गावला काय
काय रे?
घसराक होता काय रे, काय नव्हे काय मगर लागली आहे काय रे? अच्छा, व्हिडिओसाठी तू थांबून ठेवलं काय? <laughs> बाहेर काढ, बाहेर काढ. काय काय बोलतो? अरे थांबलं कशा?
अरे येडो येडो तू.
तर मित्रांनो, एक आठवडा झालो, मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ बनवलो, तोच आता ह्यो कंटिन्यू असा. तर विनू एका आठवड्याच्या सुट्टीनंतर परत इलो असा आणि आता आम्ही परत चाललो आणि आज आमचं लोकेशन असा आचरा. तर आज आपल्या आचऱ्यात जाऊन बघूया कुठचे मासे मिळतात ते, कारण मागच्या वेळेत आपण गेलेलो तर एक मासो सुटलो, पण आज बघूया आज आपल्या मासो मिळालो तर व्हिडिओ कंप्लीट होतलो आपलो. तर आता विनू परत येता, त्याची वाट बघतो, तो इल्यावरती आपण डायरेक्ट आता जातलो आचऱ्याक. आज मोठंच पेटारो आणलं ना, आज काय आणलं काय?
बॉक्स आणला बांगड्या ठेव.
मासे घेऊनच इला काय?
मासे नाही बरपा.
ओके, मासो गावलं तर ह्याच्यात टाकायचो
बांगड्यांका
काय? बांगडे घेऊन येऊची होते.
बांगड्यांका ठेव.
अरे बर्फा भारी
काय भुतुरा हा काय?
आता मस्त हा बाप.
ह्याच्यात राहतात ना पूर्ण, अजिबात वितरत नाही.
राहतो. अजून
तो कधीच वा बर्फ काय बोलतो, भारी आहे बॉक्स मग.
सकाळी 10 वाजता ठेवलं.
<laughs> चला आज तरी धरूया आपण,
काय करूया?
जाऊया आचऱ्याकच जाऊया.
चला.
तर फायनली आम्ही येऊन पोचलो आचऱ्यात. सुंदर असा लोकेशन असा आणि स्प्राईट पिता विनू. आणि याच्या खालती ना किती मासे आहेत बघा. ह्यो एक माशांचो फरो असा आणि इकडे मग अशी 2-3 तांबोशे दिसले मोठे आणि काळुंद्रा पण असत मोठी, त्याच्या खालती लपली आहेत. तर आता हय ट्राय करूचा असा आणि बघूया नंतर पुढे जाऊन बांगडे आणून नंतर परत एकदा ट्राय करूया. बघूया आता काय हे जमता काय. हे खयचे मासे आहेत हे फरो बघ एवढं. सेटअप तयार करूक माका वाटता 10-15 मिनिटं लागतात.
तर आता बघूया, राज तिकडे टाकता आणि या साईडला आता सुकती सुरू झाली आहे. भरती असत ना तर मासे चांगले मिळतात. हे बघ खाली दिसतात, हे बघा किती मासे आहेत बघा. मोठे मोठे तांबोशे पण असतात. ती छोटी आहे, ती बघ, ती बघ, ती बघ, थंय थंय खाली खालती बघा. हे सगळे ना छोटे छोटे तांबोशे असत. हे बघा सगळी तांबोशेची पोरं असत, किती आहेत बघा. आणि त्या साईडला खालती ना मोठे मोठे तांबोशे आहेत. गरीब काय लागत नाहीत, हे लय हुशार असत. हा, गरी सोडून बाकी सगळा खाते. बाप रे, किती छोटे छोटे मासे आहेत बघा, खतरनाक. आणि त्यांच्या खालती ना मोठे मासे फिरतायत. जाऊया त्या साईडला बरा. तर आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला पोहोचलो. आत्ता आम्ही आचरा बीच आणि ही नदी, खयची नदी आहे ही? आचऱ्याची नदी. तर नदीचो संगम समुद्रात जिकडे होता ना त्या पॉइंटला पोहोचलो. आणि समोर बघा लाईट हाऊस तो बघा. तर आता या साईडला बघूया, अजून एक दादा गरे होता कोणतरी, हय ट्राय करूया. या लोकेशन हा तर एक नंबर, पण मासे काय ओढत नाहीत कारण इथून बोट जातात सगळे. आणि सुंदर असं सनसेट आचरा बीच वरचो. नळीये, तर आमच्या भाषेत नळीये. तर दोन आणलेलो, एक खाऊन झालो, तर एक नंतर खाऊ. आणि कचरो आपण घेऊन जातो रिटर्न. तर आपल्या कोकणातलो सुंदर असो आचऱ्याचो ह्यो समुद्र किनारो असा आणि तो सुंदरच आणि स्वच्छ ठेवू होयो. तर किनाऱ्यावरती बघा किती सारा प्लॅस्टिक येऊन थांबला. तर या काय असं माहिती आहे, आपण जे पर्यटक येतो आणि प्लॅस्टिकचे बॉटल्स वगैरे आणतो तर ते इकडेच टाकतो आणि समुद्र तो परत आपल्याकडेच फेकता. त्याच्यामुळे प्लॅस्टिक वगैरे जर तुम्ही आणलास किंवा इकडे तुम्ही यूज केलास तर ता कचरा कुंडीत टाका, नाहीतर मग तुमच्यासोबत घेऊन जावा आणि जिकडे कचरा कुंडी असतात तिकडे टाका. कारण आपलं कोकण जर सुंदर ठेवायचं असत तर सुरुवात आपल्यापासून करू हवी. आणि सगळा प्लॅस्टिक वगैरे कृपया करून रिटर्न घेऊन जा किंवा मग कचरा कुंडीत टाका. आता ह्या एवढा सारा प्लॅस्टिक असा जर ह्या जमा करूचा झाला तर एक मोठी मोहीम काढूची लागत आणि या सगळा प्लॅस्टिक जमा करूचा लागत. संध्याकाळ झाली, काळोख पडलो, पण अजून पण एक पण मासो आमच्या पदरात नाही. 4-5 तासानंतर पहिलो मासो लागलो. कोकर फडफडता.
आता मी हे आणलेलो लाईव्ह बेट, मगच बसून एका काय नाही गावला तर हे एका काय बोलतात रे,
ट्रेवली हे करली
करली तारली
तारले तारले
तारले सॉरी.
तारले आणलेलो छोटे छोटे, ते लावतात आता. आणि त्याका ह्यो पहिलो मासो लागलो. अजून यात काहीतरी लागला वाटतं. खया घरी खया, हा हा असं काहीतरी कोकरच वाटतं. चला नाही अब दुसरा गावला.
हा, अरे वा, जबरदस्त,
धर धर काढ. ही मोठी साईज आहे जरा मगाच्यापेक्षा.
एक नंबर साईज मस्त, कडक साईज,
चला दुसरो मासो लागलो. हे पुरा खाल्यान वाटतं रे.
अरे हे तर कसली कर
येत येत लोळा होता.
कडक साईज.
मारो
चला दोन खात्यात जमा. कोकर तर कोकर.
कोकणीत घ्यायचं
ए होता.
असा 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 असा
अजून एक मासो लागलो. कोकरच हा काय
कोकर हा
हळवळता.
काय
शेंगटी. अजून एक मासो लागलो.
अरे भैरव खतरनाक काम. हा एक नंबर,
शेंगटी शेंगटी. आवाज बघ कसं करतोय. आपले घागूर.
मोठी साईज आहे.
मोठी साईज, मस्त बिग साईज.
मोठं शेंगटी. खाऊ देऊ ना.
सगळी बाहेर काढ भरपूर इच्छा.
परत एकदा शेंगटी लागली या. ही बघा, ही लहान आहे जरा, मग अशी सनसनीत. तर पराग दादा इलो असा. <laughs> आम्ही त्यांच्या गावात इलो गरेवसाठी. आमका टोटल आता किती झाले रे?
चार झाले.
चार मासे झाले. दुपारपासून आम्ही तिकडे होतो आधी. तिकडे फक्त मासे आमका दिसले, काय गावले नाही ते ह्याच्यावर.
होय थंय ते दिसणारे गावाचे ना पागू काय तुका गंडावतले उबरा घेतलास काय शू.
<laughs> ते चालू मासे आहेत. <laughs> चालू मासे हयल्यावरती 2-3 तरी गावले. आता भरती कधी या काय माहित. अजून एक कोकर. फड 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 फड. पाचवो मासो.
आम्ही दुबई का दुबई अरे बाहेर पळता मासो. विनयान पहिलो मासो काढलं ना, शेंगटी.
शेंगटी. आता हा यातला तयार कर.
थांब दाखवतोय रे, व्हिडिओ कॉल इलो प्रणितचो.
ए, चल चल
बाबलो हा ए दादूस
हो बघ गागूर, पांढरो गागूर. अजून एक कोकर. आज कोकरच होत वाटतं सगळे. विनू तिकडे गेलो. तर सब्र का फल मिठा होता है असं काहीतरी असता. तर शेवटी आमका जाता जाता एवढे मासे गावले आहेत बघा. तर जेट्टीवरती ताजे ताजे बांगडे इले आहेत. तुमचीच बोट हा?
काय होय होय.
तुझे फॅन आहेत.
नाव कसा?
हर्षद मुनगेकर.
हर्षद मुनगेकर.
हर्षद मुनगेकर. ओके.
अमोल इलो ना, अमोल इलो ना विचार होत म्हटलं इले होत म्हटलं
तुका हाक मारले.
नाही बघलेले मी एका जाताना.
हो तो
हा, किती वाजता गेलात तुम्ही?
5 वाजता घेतलं.
5 वाजता.
हे घेऊन जाऊ दे. बांगडे घेऊया.
बांगडे घेतो ना?
होय, बांगडे घेऊया. आमल्या घेऊन जाऊ दे.
माका रोज नेलास तरी.
लांब पडताला बोल.
हा
मग पावसात तुका येऊ तकडे घेऊन जा कुर्ले.
हा, कुर्लेंका.
होय होय.
शंभर जा.
वा मस्त.
तुका होय अमोल?
काय हो, मी घेतोय. ताजी होत ना.
द्या.
ठीक आहे, ह्याच्यात आमचा ह्योच खजाना आपला कोपऱ्याने गावलाय.
मोठो ह्याच घेऊन येलो आम्ही. बापरे,
डायरेक्ट बर्फात मारून.
हे बघा जिवंत बांगडे, एकदम फ्रेश.
वाचायला.
भारी ना. किती वेळ लागतं हे काढून तरी?
वाजता रे 2-3 तास लागतील.
2-3 तास. मासे धरून धरून आमचा या बकेट भरला.
किती धरलं ते बघा. बांगडे करा.
बांगडे धरलो, बांगडे घरी.
हो दिले.
ताजे मासे गावले. असे तुका एका पण नाही गावत. काय
टॅक्स तर बरोबर हो नाही ना.
काय
GST.
GST. परत आता आम्ही खाईलो हे बांधावर.
बांधव पण ते
बांधावर इलो. सुरी आमची खाली रवली. मस्त पैकी माशी गावली.
कसली
हे काय स्वस्तात.
श्री खया.
सुरी खाली गेली. आणि हे आता थोडा वेळ करून नंतर घरी जायचं. काय गावला? <laughs> या कोण बारके एवढो मोठो गोबरो गावलो ह्यो बघ.
तांबूशी कसली आहेत बघ ते गाव काय.
खाली तांबोशी आहेत फिरत. हे बघा सुकती लागली आहे पूर्ण आणि खालच्या साईडला ना तांबोशे पण फिरतात.
केवढो असा बघा गोबरो पिटुकलो. हे बाबा सोडतंय तुका, कशाक काटे लावतं. जीवनदान देऊया, एवढं छोटं काय उपयोगाचं नाही आपल्या. या साईडला सोडतंय. जा जिले अपनी जिंदगी. सगळे बांगडे एकाच ट्रे मधून आणलं, त्याच्यामुळे आता हे वाटणे करतो. तो खायचं दिला ना वेगळं वेगळं खायचं दिलं ना तू.
हा दोडी आहे ती.
दोडी आहे, दोडी आहे. तर गरेहून आपल्याक एवढे मासे गावले. 1 2 3 4, 4 कोकरे आणि 3 शेंगटे. बऱ्यापैकी आहेत ना. तर मित्रांनो, रात्री घरी पोचायला 10 वाजले आणि आईचा कॉल 8 वाजल्यापासूनच सुरू झाला की लवकर घरी या, लवकर घरी या. त्यामुळे लवकर घरी आलो, नाहीतर आपल्याला अजूनसुद्धा मासे मिळाले असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.